माझी बायको आहे येडी, तिला घालता येत नाही साडी.
सबस्क्राईब करा public.
तुम्हाला कोणाला जर असं प्री वेडिंग शूट करायचं असेल, मॅटर्निटी शूट करायचं असेल, वेडिंग शूट करायचं असेल तर या दादांना नक्की कॉन्टॅक्ट करा. ते खूप छान आयडियाज देतात.
तर मी आज शपथ खाल्ली, दाढीला हात लावणार नाही अशी मी आणून, म्हणून आज केसांना हात लावणार आहे 10 वेळा. मीडियमची लय शहाणपणा करत असते नुसतं.
इथं कस्टमर सोडलेत आणि हे लोक यांचे व्हिडिओ आणि फोटो काढत बसलेत. तर पब्लिक इथं
वाईट घालून तयार झालेत, चला शूट करून घेऊया.
भाऊ गाऊन केवढा मोठा आहे रे. तर तिथं चालू आहे baby shower shoot.
Welcome to my channel public. आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचा. माझी बायको आणि माझं घर बघू शकता. आत्ताच आम्ही आंघोळ वगैरे केली, आवरलंय मस्त. आज चाललो आम्ही पुण्यात इम्प्रेस गार्डनला. इम्प्रेस करायला बायकोला घेऊन चाललोय. बायको बसली फुगून. तर मी आजपासून असं दाढीला हात लावणं सोडणार आहे. त्या दिवशी मला वरडलंय खूप बायकोनी. तर बायकोला मी इम्प्रेस करायला घेऊन चाललोय इम्प्रेस गार्डनला. मस्त आम्ही आज फोटोशूट करणार आहे तिकडं. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. चष्मा वगैरे घालून शहाणपणा करत आहे. माझ्या बायकोला चष्मा चांगला दिसत नाही. तर मी आज शपथ खाल्ली, दाढीला हात लावणार नाही अशी मी आणून, म्हणून आज केसांना हात लावणार आहे 10 वेळा असं. तर बघू शकता तुम्ही माझी बायको किती सुंदर दिसतीये येड्यावानी. माझी बायको आहे येडी, तिला घालता येत नाही साडी, घालून आली ती काहीतरी. तर असं कर, सबस्क्राईब करा पब्लिक.
सबस्क्राईब करा public.
जाऊन द्या, ती इंग्लिश मीडियमची लय शहाणपणा करत असती नुसतं.
तुम्ही एक पण जण बोलत नाही नीट. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.
तर पब्लिक बघू शकता आमचे मॅडम बसले ते. आम्ही येऊन एक तास झाला आणि आमचा भाऊ आत्ता आलाय. आता निघलोय आम्ही इम्प्रेसला. तर भेटूया लवकर तिकडं पोहोचल्यावर तुम्हाला मी छान छान व्हिडिओ दाखवतो. तिथला डायनासोर, तिथला हत्ती, तिथला झोका, तिथले झाड, तिथले कोपरे.
डायनासोर नाही तिथं. अरे, डायनासोरचा जमाना गेला ना भाऊ.
हा का. आणि इम्प्रेस गार्डनला महत्वाचं म्हणजे चांबा चांबी होती, तर बघायला भेटले तर ते पण दाखवतो तुम्हाला मी. तर भेटू डायरेक्ट इम्प्रेसला. Bye bye.
पूर्ण सेटअप लागलाय, बायको तिकडं बसली आरामात. तर कस्टमर इकडं थांबलेत. हे आपले आजचे कस्टमर आहेत, त्यांचं शूट करायचंय. आणि आपला नवरदेव इकडे आहे, भाऊचं लग्न आहे. तर आता शूट करूया. वहिनी आमचे आणि भाऊ वाईट वाईट घालून तयार झालेत, चला शूट करून घेऊया.
परत करा. तर आपल्याला दरवेळेस असे क्लायंट भेटू द्या अशी देवाकडे तुम्ही प्रार्थना करा. फ्रेंडली कस्टमर भेटल्यावर ब्लॉग चालू आहे आमचा युट्यूबचा.
बोल ना.
तर आम्ही मर्सिडीज घेऊन आलो भावासाठी. कपल शूट चालू आहे मर्सिडीज मध्ये.
तर आमचा ब्लॉग फुल.
चालू आहे आता. ड्रेस चेंज करून येते न ते परत तुम्ही या चेंज करून.
तर इथं आमचा
तर बघू शकता किती जण कष्ट करते ते भाऊला हसवण्यासाठी फक्त.
इथं एक व्हिडिओग्राफर, इथं फोटोग्राफर.
थांबा, तसंच पाहिजे असं वापस बोल. तसंच.
बघा आमचा दत्ता भाऊ कष्ट करून नष्ट करतोय.
कष्ट करतोय दत्ता भाऊ. दत्ता भाऊला संध्याकाळी मालची पोळी.
आणि इथं आमच्या वहिनी साहेब पीत बसलेत कलिंगड ज्यूस.
गटरची मम्मी बघू शकता, कष्ट करते गटरची मम्मी.
तर तुम्हाला कसं वाटलं दत्ता शेठ घाडे?
एक नंबर वाटतंय. प्री वेडिंगला येऊन मला इथं फर्स्ट टाइम आलोय.
प्री वेडिंग नाही रे, couple shoot बोलतोय.
Couple shoot, sorry sorry
pre वेडिंगचं नाव खराब करता का?
लाज वाटू दे रे तुला,
sorry, couple शूटला आलोय आम्ही. impress Garden मध्ये 800 रुपये कॅमेऱ्याचे रेणे देऊन आम्ही आलो. 800च ना भाव?
काय 1250 रुपये पावती आहे.
1200, 1200, सॉरी सॉरी, 1250,
1000 रुपये कॅमेऱ्याचे, 200 रुपये
मारला पाहिजे ना तुला.
सॉरी, 1250 भावने दिल्यात माझ्या, म्हणून मला लक्षात नाही.
चेंजिंग रूम. भाऊने चालतोय रे.
तर आपले व्हिडिओग्राफर आहेत. तर हाय वाला पब्लिक.
हे लोन वाले ते फोन धर.
जिंदगी जाट झाली. अरे काहीतरी सोड की रे. काय होतंय विके भाऊ?
थांब थांब, लाईट मारतो. बघा माग
तर बघू शकता पब्लिक, इथं फोटोग्राफर विके.
फोटो बी मार मार जा परत. ओ बंद केलं भाऊ. नाही परत घेऊ.
नाही, इकडे कालच ना वापस अजून.
ग्रीनरी बॅकग्राऊंड
पब्लिक बघू शकता एवढा मोठा गाऊन. भाऊ गाऊन केवढा मोठा आहे रे
असं पकडा जाऊ.
बोला ना.
विके भाऊ.
ते सर पूर्ण मागे घ्या. थांबा सर, मी घेतो, थांबा जरा.
तर पब्लिक इथं शूट बघा,
घ्या घ्या भाऊ. छान.
बघू बा फोटो.
झलक दिखला आजा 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 आजा.
नाही, तू लेफ्टच द्या.
तर पब्लिक बघू शकता इथं झलक तिकला आता चालू आहे.
तर पब्लिक बघू शकता. तर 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 पब्लिक, तर पब्लिक, तर पब्लिक, थर पब्लिक, थर पब्लिक शूट चालू आहे.
आणि इथं शूट बघा, आपण गिम्बल लावलंय आणि मागं मी उद्योग केलाय.
सारखा मी शूट करतो गिम्बल मध्ये.
फोन कोणता लावलाय बा आपण?
विओ तो बी पुढचा पुढचा.
ब्रँडेड.
भाऊ पबजी नाही खेळत रे. भाऊ तुझाच फोन आहे.
माझा आहे का?
अच्छा, हमको सिखा रिया है.
माझ्याकडे आयफोन आहे रे.
गपना. लेक इथं कस्टमर सोडलेत आणि हे लोक यांचे व्हिडिओ आणि फोटो काढत बसलेत. ते काय दोस्ता इथं बघ. तर तिथं चालू आहे बेबी शावर शूट. पब्लिक आम्ही खायला बसलोय तर दत्ताच्या मध्येच दत्ता
लय गरीब आहे, लय गरीब.
बघा गरिबी.
वडापाव तुझ्या आणतो तिकडनं. तर पब्लिक आमचं फोटोशूट एकदम छान झालेलं आहे. तर छान झालंय का आपण आपल्या भाऊकडनं आणि वहिनीकडनं विचारू. भाऊ कसं वाटलं शूट?
भाऊ खूप छान.
वहिनी बोला की.
खूप जास्त चांगलं आहे.
प्रगती करत राहा तुम्ही.
आणि तुम्हाला कोणाला जर असं प्री वेडिंग शूट करायचं असेल, मॅटर्निटी शूट करायचं असेल, वेडिंग शूट करायचं असेल तर या दादांना नक्की कॉन्टॅक्ट करा. ते खूप छान आयडियाज देतात, खूप छान.
तर आम्ही आलो होतो. भाऊ व्हिडिओग्राफर आपल्या भाऊनी बिले मदत केली, लय लवकर आला, त्याबद्दल भाऊला thank you.
Thank you all.
तर नेक्स्ट ब्लॉग लवकर अपलोड करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye.